ही निवडणूक ही नेते विरोधात जनता, ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे. त्यामुळं या निवडणुकीत मोहिते पाटलांचा विजय ह्या ठरलेला आहे. ही काळ्या पांढऱ्या काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, त्याला कुणी सुद्धा आता अडवू शकत नाही. काही कुणी करू द्या, हा उमेदवार एकशे दहा टक्के निवडून येणार. त्यामुळं आमच्या गावातल्या प्रत्येक घरातला माणूस इथं आहे, प्रत्येकानं आपल्या आपल्या घरात ठरवायचं आहे, आपण झालेल्या चुका दुरुस्त करून घेऊया आणि आपण आपल्याला पवार साहेबाला मदत करायसाठी मोहिते पाटलांनाच मत द्यायचं की आपण ठरवूया. आणि शरद पवार साहेबांनी जे आता नवीन चिन्ह घेतलंय की बाबा तुतारी वाजवणारा माणूस, हे चिन्ह प्रत्येकानं ध्यानात ठेवायचंय आणि प्रत्येकानं तुतारी घेऊन असणाऱ्या दिसणाऱ्या माणसावरच बटन दाबायचं, हे प्रत्येकानं ध्यानात घ्यायचं. आपण आपल्याला बाकीचं कुणाचंही काय न बघता ज्या त्या वेळेला पुढं कुठल्या निवडणुका असतील जे त्या पद्धतीने जे त्या जायला आम्ही कुणालाही अडवणार नाही. उद्याची निवडणूक ही लोकशाही पद्धतीनं आपल्याला मोहिते पाटलांनाच निवडून आणायचं, एवढं ध्यानात ठेवायचं. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.